तुमची तुमची मस्ती फक्त दोन महिने काय करायची करा. दोन महिन्यानंतर महाराष्ट्रात उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडी सरकार येणार आहे. त्यावेळेस तुमची मस्ती याचा मुदला सगळं उतरली जाईल.
शिवसेना के उपनेता शरद कोली ने भविष्यवाणी की कि आगामी चुनाव में उद्धव बालासाहेब ठाकरे सत्ता में आएंगे. उन्होंने लाडकी बहन योजना को लेकर भी सरकार पर टीकास्त्र छोड़े. कोली खामगांव में गांधी चौक स्थित पार्टी के जनसंपर्क कार्यालय का दौरा करने आए थे. इस अवसर पर विधानसभा संयोजक भीखूलाल जैन, श्रीराम खेलदार, बडू बोर्दे, अक्षय हातेकर समेत महिला आघाड़ी की पदाधिकारी उपस्थित थे. Janopchar news network, Khamgaon.
ही योजना ही स्वतः फडणवीस, शिंदे आणि अजित पवार हीच बंद करून टाकणार आहेत. कारण ही योजना ही योजना नाही तर ही एक लाचारी आहे. ही महिलांना पैसे देऊन मतं विकत घेण्याचं सध्या काम चालू आहे आणि ही याचं सरकार मुळात महाराष्ट्रात येणार नाही त्यांना कळून चुकलंय, म्हणून जनतेचाच पैसा जनतेला वाटायला चालू केला आहे. काय फडणवीसाच्या घरचं ते देत नाही किंवा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या काय घरचं देत नाही. त्यांनी स्वतः काही घाम गाळलेला नाही, कष्ट केलेलं नाही. महिलां आता महिलांना दीड हजार रुपये द्यायला चालू केले त्या, पण या सरकारकडे माझी मागणी आहे, जर महिलांना दीड हजार रुपये देत आहे त्याच्यापेक्षा त्या महिलांच्या मुलाशींना, त्या लाडक्या बहिणीच्या मुला मुलींचं शिक्षण फ्रीमध्ये करा, त्यांना चांगली राहायला घरं द्या, त्यांना चांगलं खायला अन्न पाणी द्या, त्यांच्या अंगावर चांगली कपडा लत्ते आहेत का हे जी व्यवस्था करा. तुम्ही तुमची मुलं परदेशात आज शिकली जातात, तुमची मुलं परदेशात शिकली जातात आणि लाडक्या बहिणीची मुलं जिल्हा परिषदला शिकली जातात, ते देखील तुमच्या पोटात धडा उठलेला आहे या सरकारच्या. आणि हे सरकार जिल्हा परिषद शाळा देखील बंद करून खाजगी करायचं चालू आहे. म्हणजे लाडक्या बहिणीनं कुठं तर सालावर राहिलं पाहिजे, कुठं तर चाकरी घातली पाहिजे. लाडकी बहीण सकाळी उठलं का संध्याकाळपर्यंत काम केलं पाहिजे आणि ती पैसा एक एक पै करून त्या विद्यार्थ्यांना खाजगी शाळेत शिकवले पाहिजे, असं ह्यांचं षडयंत्र.